Zee twenty-four News.
Beed जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर भाजपच्या गुंडांनी पत्रकार आणि काँग्रेस नेते दादासाहेब मुंडे यांना केली बेदम मारहाण. खासदार प्रीतम मुंडे यांच्या उमेदवारी अर्जावर घेतलेला आक्षेप जीवावर बेतला. लोकशाही आणि कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर उडत होते. पोलीस बग्यांची भूमिका बजावत होते का? यालाच म्हणतात का सत्तेचा माज? पहा फक्त झी ट्वेंटी फोर न्यूज वर सविस्तर रिपोर्ट.
लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारी छाननीचा आज दिवस होता. आज भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारावर दादासाहेब मुंडे एका सामान्य व्यक्तीने, जो पत्रकार आहे, काँग्रेसचा नेता आहे, त्यांनी आक्षेप घेतला आणि आक्षेप घेतल्यानंतर खाली येत असताना आणि खालून परत वर जात असताना भारतीय जनता पार्टीच्या गुंडांनी कलेक्टर ऑफिसच्या समोर, म्हणजे निवडणूक अधिकाऱ्याच्या कार्यालयाच्या समोर कार्यालयात घुसून ज्या पद्धतीनं मारहाण केली, यातूनच भारतीय जनता पार्टी किती भयानक दहशत या बीड जिल्ह्यामध्ये बीड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक चालू असताना करते हे दिसून येत आहे. यांच्या विरोधात कुणी आक्षेप घ्यायचे नाहीत. यांनी मात्र फॉर्म भरताना कितीही माहिती दडपवायचा प्रयत्न केला तरी चालेल आणि हे दडपवलेली माहिती त्याचा आक्षेप घेतला तर ज्यांनी आक्षेप घेतला त्याला जीव जीवा मारण्याचा प्रयत्न या ठिकाणी जो काही केला आहे. आमची मागणी आहे, याच्या व्हिडिओ चित्रफितमध्ये हे सगळे गुंड भाजपचे दिसतात, त्यांची नावं माहिती आहेत आणि तात्काळ या सर्व गुंडांना आजच्या आज या बीड जिल्ह्याच्या बाहेर तडीपार लोकसभेची निवडणूक होईपर्यंत केलं पाहिजे, नाही तर भारतीय जनता पार्टीच्या पायाखालची वाळू आता या बीड जिल्ह्यामध्ये गेलेली आहे. त्यामुळं आज भांबावून जाऊन कशाही प्रकारची दहशत माजवायचा ते प्रयत्न करतात आणि या ठिकाणी पोलीस अधीक्षक बग्याची भूमिका घेतात. आमचा पोलीस अधीक्षकावरती पहिल्या दिवसापासून आक्षेप आहे की पोलीस प्रशासन भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असल्यागत या ठिकाणी इथं काम करत आहे, म्हणून याची सुद्धा आम्ही निवडणूक आयोगाकडे नव्याने एक तक्रार देऊ. पण जोपर्यंत या ठिकाणी त्या गुंडांवर कारवाई केली जात नाही, त्यांना अटक करून बीड जिल्ह्यातून त्यांना हद्दपार केलं जात नाही, तोपर्यंत आम्ही आता स्वस्थ बसणार नाही.
Zee twenty-four News.